साहित्य संस्कृती मंडळ सगरोळी आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय साहित्य
मी विनंती करते की त्यांनी पूजन व तसेच माननीय संमेलनाध्यक्ष श्री अच्युत प्रतिमेचे पूजन होत आहे.
दुरितांची तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिलाहो प्राणी जात. संत ज्ञानोबा रायांनी ज्ञानेश्वरी या काव्यग्रंथाच्या माध्यमातून, असंख्य अभंगाच्या माध्यमातून आमच्या अंतःकरणातील अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि हे जीवन सुंदर संपन्न व्हावं याकरता त्या परमेश्वराला प्रार्थना केली. त्या संत ज्ञानेश्वर माऊलीच्या मंगल प्रतिमेचं पूजनही मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाल्यानंतर मान्यवरांना विनंती करतो, आपण विचार मंचावर स्थानापन्न व्हावं.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी भाषेला नुकताच अभिजात दर्जा मिळाल्याचा आनंद साजरा करत महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई आणि Sanskriti Samvardhan Mandal सगरोळी यांच्या संयुक्त विद्यमाने या राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी उपस्थित आदरणीय सर्व मान्यवर व साहित्यप्रेमी मंडळी, संस्थेचे विश्वस्त, कार्यकारी मंडळ सदस्य, संस्था कार्यकर्ते, गावातील प्रतिष्ठित नागरिक व येथे जमलेले सर्व रसिक मंडळी, मी सुलभा सोमपुरे संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांचे शब्द सुमनाने स्वागत करते. या राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन 2025 कर्मयोगी बाबासाहेब देशमुख साहित्य नगरी कविवर्य दे ल महाजन संस्था सभा मंडपात उपस्थित सर्व मान्यवरांचे मी पुनश्च एकदा स्वागत करते. यानंतर संस्था शिक्षकांकडून सादर होत आहे स्वागत गीत.
सन्माननीय देवीदास पुढारी सर यांना विनंती करतो, आपण विचार मंचावर यावं.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढा जगात माय मानतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य तो मराठी. आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या
रगा रगात रंगते मराठी.
आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी.
आमुच्या नसा नसात नाचते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो
पिलात जन्मते मराठी.
मराठी. लाभले आम्हास भाग्य, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. च्या कुला कुलात नांदते मराठी,
येथल्या फुला फुलात हासते मराठी.
येथल्या दिशा दिशात दाटते मराठी.
येथल्या नभानभात गरजते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
येथल्या तरुलतात साजते मराठी, येथल्या कळी कळीत लाजते मराठी. लाभले आम्हास भाग्य, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. येथल्या नभामधून वर्षते मराठी,
येथल्या पिकामधून,
येथल्या नद्यामधून मराठी.
येथल्या चराचरात धावते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. मान्यवरांचे स्वागत करूया सुंदर पुष्पांनी. साहित्य संस्कृती मंडळ मुंबई आणि Sanskriti Samvardhan Mandal सगरोळी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाचे संमेलन.
माननीय श्री अच्युतजी गोडबोले, ज्येष्ठ साहित्यिक, तंत्रज्ञ, समाजसेवक आणि वक्ते यांचे स्वागत करावे अशी श्री प्रमोदजी देशमुख.
गुढी झाली धरा उद्याची उंच गुढी, पुराण तुमची उदयाला नवी पिढी. ही वडिलांची वाडी तुमची तासती लकलाभ असो, खुशाल फुटक्या बुरुजावरती पंजोबाचे भूत असो. अशी सुंदर कविता कवी कुसुमाग्रजांनी लिहिली. मराठी साहित्यामध्ये विज्ञान आलं पाहिजे. विज्ञान आणि साहित्य यांचा सुंदर समन्वय माननीय अच्युतजी गोडबोले यांच्या लेखनात आम्हाला पाहायला सापडतो. त्यांचं संस्कृती संवर्धन मंडळ आणि साहित्य संस्कृती मंडळाच्या स्वागतानंतर
संमेलनाचे प्रमुख उपस्थित माननीय प्रोफेसर डॉक्टर श्री मार्तंड कुलकर्णी, सदस्य, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ यांचे स्वागत करावे अशी विनंती मी आदरणीय प्रमोदजी देशमुख यांना करते.
सन्माननीय मार्तंड कुलकर्णी सर यांच्याविषयी बोलत असताना मला साहित्यिक दत्ता हेलसगीकर यांच्या काव्यपंक्ती निश्चित सुचतात. सूर्यकुलाशी नाते ज्यांचे त्यांनी थोडा उजेड द्यावा, युगायुगांचा अंधार जेथे पहाटेचा गाव न्यावा. आपल्या पायाला भिंगरी बांधून संपूर्ण महाराष्ट्र पादाक्रांत करणारा मराठी भाषेचा हा प्राध्यापक निश्चितच मराठी भाषेच्या उत्कर्षासाठी अविरत प्रयत्न करतो. त्यांचं मी मनस्वी आभार व्यक्त करतो.
संमेलनास उपस्थित माजी आमदार श्री गंगाधर रावजी पटणे यांचे स्वागत करावे अशी विनंती मी प्रमोदजी देशमुख यांना करते.
खऱ्या अर्थानं ज्यांच्या सुंदर लेखणीच्या माध्यमातून आपल्या बिलोली परिसराचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात झालं. लेखणीची ताकद काय असते, लेखणीची जादू काय असते, हे ज्यांच्याकडून प्राप्त करावं ते ज्ञानस्वी व्यक्तिमत्व, पितृतुल्य व्यक्तिमत्व सन्माननीय माजी आमदार गंगाधररावजी पटणे साहेबांच्या सत्कारानंतर
आदरणीय श्री देवीदास फुलारी, मराठवाडा साहित्य परिषद केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, छत्रपती संभाजीनगर यांचे स्वागत करावे अशी विनंती मी आदरणीय श्री प्रमोदरावजी देशमुख यांना करते.
सन्माननीय देवीदास फुलारी सरांसाठी ठिकाणी म्हणू इच्छितो, जेथे वाटा तेथे काटा, उभा भेदरून जाऊ नको, मातीसह मातेचे देणे.
आदरणीय प्रोफेसर डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांना मी विनंती करते की त्यांनी संस्कृती संवर्धन मंडळाचे चेअरमन व साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय श्री प्रमोदजी देशमुख यांचे स्वागत करावे.
सन्माननीय विचार मंचाला अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो, मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी साहित्यिक देवीदास फुलारी सरांच्या घरी इतकं सुंदर व्यक्तिमत्व असलेले सन्माननीय प्रमोदजी देशमुख साहेब आले. खऱ्या अर्थानं प्रज्ञावंत व्यक्तिमत्व कसं असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रमोदजी देशमुख साहेब. मी सर्व विचार मंचाला विनंती करेन, आमच्या ताई साहेबांनी सांगितलं की मार्तंड कुलकर्णी सरांच्या हस्ते सत्कार व्हावा, पण मी सर्व विचार मंचांना विनंती करेल की आदरणीय प्रमोदजी देशमुख साहेबांचं श्री गंगाधररावजी पटणे sir, Godbole sir, Devidas Phulari sir, Martand Kulkarni sir या सर्वांच्या हस्ते स्वागत व्हावं, सन्मान व्हावा.
मोडलेल्या माणसांचे दुःख त्यांनी झेलले, अनाथांच्या उशाला दीप त्यांनी लावले, वाहताना शेवटी सदैव नाते जोडले केवळ ज्ञानाचे. असं व्यक्तिमत्व प्रमोदजी देशमुख साहेबांचे. सर्वांना विनंती करतो आपण टाळ्यांचा जय जयकार करावा. ज्ञानक्षेत्रामध्ये सगरोळीची परंपरा समृद्ध ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी सरांचं मी मुंबईची साहित्य संस्कृती आपल्या जन्मभूमीमध्ये आली पाहिजे. नांदेड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त साहित्य संमेलन झाली पाहिजे. हा पुत्र सन्माननीय प्रमोदजी देशमुख सरांची तीच तळमळ या ज्ञानभूमीमध्ये अनेक वर्षांपासून ज्ञानयज्ञ चालू आहे. या भागामध्ये हे साहित्य संदिखाओ हे सुंदर व्यक्तिमत्व प्रमोदजी देशमुख साहेबांचे, त्यांच्याकरता जोरदार टाळ्या व्हाव्या आणि त्यांना विनंती करतो त्याच्या या राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाचा आपण प्रास्ताविक. चेअरमन, Sanskriti Samvardhan Mandal, सगरोळी.
सगळ्यांना नमस्कार. व्यासपीठ आणि व्यासपीठावरील आणि समोर सन्मान्य आणि विद्यार्थी मित्र, माझे सहकारी, ग्रामस्थ, मला खूप समाजाला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि त्याच्यानंतर याच वर्षी आपल्याकडे हे साहित्य संमेलन, राज्यस्तरीय साहित्य संमेलन, म्हणजे मागच्या वर्षी जिल्हा आम्ही पुढच्या वर्षी आम्ही आणि त्याला मंडळाने प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी मार्तंड कुलकर्णी सरांचे मी आभार मानतो आणि आपल्याला ही संधी दिल्याबद्दल आणि ही या निमित्तानं सर्व सारस्वत मंडळी आपल्या या संस्था परिसरात आणि गावात आली याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. वस्तुतः ही संस्था ज्या गावात वसली आहे, त्या सगरोळी गावात, त्याचं खूप चालुक्यकालीन नाव शेकडो वर्षापूर्वी सावरवल्ली असं होतं. आपल्या संस्थेच्या एक संस्थापकापैकी एक श्री गुरुनाथराव गुरुजी यांनी एक पुस्तक लिहिलं होतं सावरवल्ली म्हणून, आणि त्या पुस्तकात उल्लेख असा आहे की आणि जोरा दिला की सावरवल्ली या शब्दाचा अर्थ काय, यांनी साधारण जवळजवळ 70 वर्षापूर्वी म्हणजे आपल्या ह्या संस्कृत गावामध्ये आपल्या घरातली 500 ते 1000 पुस्तकं दान देऊन त्यांनी या ग्रंथालयाला सुरुवात केली. सदरोळीची जी साहित्य सेवा आहे ती त्या काळापासून सुरुवात झालेली आहे त्याची. आणि आज महाराष्ट्रातलंच केवळ जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातल्या खूप अगदी जुन्या ग्रंथालयापैकी एक आपलं हे सार्वजनिक वाचनालय ग्रंथालय. आणि आज आनंद वाटतो की कर्मयोगी बाबांच्या आपण हे यंदाचं वर्ष आपण त्यांचं जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरा करतोय आणि त्याच्या पूर्वसंध्येला आपल्या पुढच्या महिन्यापासून हे वर्ष सुरू होईल, तर या त्याच्या पूर्वसंध्येला अशा एका चांगल्या मुहूर्ताने सुरुवात होती. त्याचं हे खरोखर खूप मोठा चांगला शुभ शकून किंवा योगायोग आहे असं म्हणता येईल. आपल्या गावी त्या सदरोळी गावामध्ये पूर्वी काळापासून एक साहित्याची एक परंपरा आहे. म्हणजे खूप म्हणजे साधारण 45-50च्या दरम्यान संत तुकडोजी महाराज आपल्या गावात आले. त्या काळातले छायाचित्र सुद्धा आज आपल्याला उपलब्ध असतील. गावामध्ये तुकडोजी महाराजांची भजनं झालेली. कविवर्य नांदेडचे भूमिपुत्र संत देल महाजन, मुकुंदरावजी किर्लोस्कर, शिवाजीराव भोसले, नरहर कुरुंदकर, बारलिंग पोहनेरकर, लक्ष्मीकांतजी तांबोळी, ख्यात लोकांची नावं की हे केवळ हे वानगी दाखल नाव आहेत. त्याच्या आणखी शेकडो नावं आपल्या अशी आहेत की ह्या गेल्या 65-70 वर्षामध्ये ही मंडळी इथं येऊन गेलेली आहे आणि यांना आपल्याला ऐकण्याची संधी आपल्याला ह्या निमित्तानं आपल्याला मिळालेली आहे. आपला एक हा परिसर त्या निमित्तानं एक समृद्ध झालेला आहे आणि ही परंपरा आज सुद्धा आपण ही चालवत आहे, ती समाधानाची गोष्ट आहे. आणि ही परंपरा तिथंच खंडित झाली नाही तर आज श्री आपल्या ह्या संमेलनाच्या निमित्तानं श्री अच्युत गोडबोले आज आपल्यामध्ये आहेत. अगदी थेट म्हणजे तुकडोजी महाराज किंवा त्यांच्या काळापासून आज एकाच आयुष्यामध्ये तुम्ही जर तुकडं म्हणजे श्री गोडबोले सरांचं तर तुम्ही त्यांचं चरित्र वाचलं, त्यांनी स्वतःच एक बायोग्राफी टाईप लिहिलेलं आत्मकथन मुसाफिर म्हणून, हे जर पुस्तक तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की हा मनुष्य एक एक माणसाला एक प्रश्न घेऊन किंवा एका विषयाचा सखोल अभ्यास करण्यासाठी एक सबंध आयुष्य लागतं. पण ह्या माणसानं एकाच आपल्या 70-75 वर्षाच्या आयुष्यामध्ये संगीत, कला, साहित्य, IT sector, computer, परत एवढ्या विषयामध्ये त्यांनी गती मिळवलेली आहे. अर्थतज्ञ म्हणून एक एक पुस्तक जर वाचलं त्यांचं, अर्थात पुस्तक वाचलं किंवा मनात वाचलं किंवा असं वाटतं की सबंध आयुष्य ह्या माणसाने याच कामासाठी वाहिलेलं आहे.
हा केवळ एक मानसोपचार तज्ज्ञ आहे आणि ह्यानं सबंध आयुष्य त्याच्यामध्ये घालवलेलं आहे. किंवा संगीतावरचं पुस्तक वाचलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये वाटेल किंवा त्याचं सबंध आयुष्य संगीत या विषयासाठी आणि हा केवळ एक संगीतकार किंवा असा काहीतरी असू शकेल, गायक असेल. तर इतका म्हणजे व्हर्सटाईल माणूस म्हणजे माझ्या तरी निदान पाहण्यात नाही, आपल्या एक कदाचित नसावा असं मला वाटतं. आणि हे एक दिवस हे सगळं सोडून साधावा म्हणजे हे एक प्रकारचं त्यांचं हे एक आणखी एक वेगळंच पुस्तक होऊ शकेल, इतकं मोठं.